नमस्कार. बघा आज मटण आणलंय. आमच्या चुलत भावाचं लग्न झालंय, तुम्हाला तर माहीत आहे. मग नवरा नवरीला आज बोलवणार आहे, म्हणजे त्यांना हळद काढायसाठी आहे ना ग, त्यांची हळद काढ.
हम्म.
लग्न झाल्यानंतर आमच्याकडे कसं असतंय, काय काय भागात गडांगण असतंय, आमच्याकडे हळद काढाय म्हणते ती. मग त्यांना हा गडंगण गडंगण लग्नाच्या अगोदर असतंय आणि आमच्याकडे आता हळद काढायची म्हणते ती.
गडांगण लग्नाच्या अगोदर असतं एकट्याला बोलवल्यावर.
म्हणजे आता ती मटण बिटन त्यांना खाऊ घालून नवरा नवरीला त्यांना साडी कपडी ही अशी घ्यायची असते ती, अशी आमच्याकडे पद्धत आहे बघा. बघा आता पण बघा मी जाऊन आण हा पाणी आहे काय, हां मी जाऊन आटपाडीतनं जाऊन बघा आणलंय बघा, पावसात भिजत भिजतच आणलंय बघा.
थांबा, पाणी आहे, उघडू नका करू, पाणी आहे. वरती पाणी आहे. हम्म.
इकडे ही पाणी कशात ठेवलंय?
त्यालाच ठेवलंय, ते धुतलेलं त्यातच, ते हळद बीट लावले तसंच ठेवलंय, धुतलं नाही आता ते.
होय वापरू टाकले का यात? तर मित्रांनो बघा दीड किलो मटण आणलंय बघा, बघा वापरू टाकलंय बघा. हलवून घे, हळद टाकाय नाही जास्त जरा टाकले.
मस्त टाकली.
आटपाडीतनं आणलंय. आबा कुठे गेला ग?
ते तिकडं गण आहे, तिकडे गेल्या ते गेली की स्वयंपाक करू लागली.
दोघं बी गेले का?
गेली ती पुन्हा चालत, ती आधीच गेली ती चालत, भाऊजी पुन्हा गाडीवर गेले ते.
होय हां हां होय. तर मित्रांनो बघा हे आणलंय मस्तपैकी बोकडाचं मटण. तुम्ही बिन या सगळेजण खायला, तुम्ही आल्यानंतर बिन आणू. ते जायचं आहे म्हणलं मग पुन्हा गेला म्हणजे पुन्हा तसंच मनात राहायचं. ते भरती झालाय,
कधी जाता येईल सांगता येत नाही, त्यांची तारीख कधी येईल ट्रेनिंगची.
हां मुंबई पोलीसला भरती झालाय, ते जायचं ट्रेनिंगला आता, म्हणून तर लग्न गडबडीने घेतलं. आणि बघा लसूण बिसून इकडं सोलून ठेवलाय, पाणी ठेवलंय शेगडीवर इकडं.
तापाय लागली आता शेगडी.
आणि मस्तपैकी आता मग मटणाचा मटणाचा बेत हा आहे.
खोबरं चिरून घेत नाही.
तर तुम्ही या सगळे कोथिंबीर आणली नाही म्हणजे ही मस्त फोन करत होती, पर महत्वाचं म्हणजे काय झालं, पाऊस बारीक बारीक येत होता गावात आहे की पण वैताग आला मला पावसानं.
कोथिंबीर आणाय चुकला तुम्ही जरा. गावात आहे बाजारात ना.
आता पाऊस उघडलाय. मी ज्यावेळेस मटण आणा गेलो त्यावेळेस मग मी एक छत्री घेतली. आबाला पण लागते इकडे तिकडे जाणार, मागे छत्री वाया जात नाही म्हणून दोनशे रुपयाची छत्री घेतली बघा. आणि आलो.
आणि मी आधी फोन केला भाऊजींना की नवरी हाय का गेली म्हणलं माहेरला, कारण ते काय मांडव परतणीला जाते ती ना, ते अजून काय गेली नाही, उद्या जाणार आहे वाटतं.
हा मग काय मसाला आहे का संपला?
कसला हाय भरपूर आहे मटन मसाला, भरपूर घरकुल आहे, मटन मसाला आहे.
मटन मसाला आहे ना, मग काय अडचण नाही.
तुम्ही काय खाताय?
मी खोबरं खाल्लं.
खाऊ नये मग भाजी चांगली होत नाही.
आईला खाऊ दे, आईला मला खाऊच देत नाही ती राव. आई माझी होता मुलकाई मला खाय करायची
मला चुलीवर मटण करायचं तर लाकडं तुम्ही काल पडलेली मसाल्याला संपले, पावसाला भिजला आहे.
नको. असू दे, हायवेज आपलं मस्तपैकी बेत.
तुमची भाऊ झाली म्हणजे बॉम्बल शिमगा करतच येईल
काय ना तिला पण द्यायच खायला.
माणसाबरोबर.
<laughs>
आता ते देवाचं सवासणी जीवन आल्या चालत नाही.
माणसाबरोबर द्यायच तिला पण खायला, काय अडचण नाही. खा म्हणायचं,
येईल का ते? किती आकुडायचं मला माहित नाही.
खा म्हणायचं. आले आले नाही तर ना आले. माणूस गरम करायला गार करायला की ग. खा म्हणलं का ते गार होते. <laughs> पिशव्या काढल्या तुम्ही सगळेजण म्हणत कमेंट करत होता, पिशव्या काढा पिशव्या काढा तुझ्या.
नाही मी ती काढा म्हणले मग नाही काढलं, कारण ह्या भिंतीत ना असं पाण्यावरच होतं पाणी. हो का आहे थोडं घरात मी वाळायसाठी मी काढलंय,
वाळत नव्हतं, बाकी सगळं घर वाळलंय बघा, थोडं थोडं.
पांढरं पडलंय सगळं. परत तिथं जरा असं राहिलंय म्हणून मी काढलंय. ते बाजारच्या पिशव्या तुम्ही सांगा मित्रांनो कुठं अडकवायच्या, ते बाजारसाठीच मी ते ड्रिल मारून घेतलं या,
मग काय तिथंच अडकावाय काय
कारण सगळं तर आपलं बसू शकत नाही कुठं माळ्याच्या जाड्या म्हणा ह्याच्यात.
नाही नाही अडकावाय ते अडकावायसाठीच केलंय, काय अडचण येत नाही. दिसायपाशी काय स्वच्छता असली मी झालं की.
हा स्वच्छता बघा तुम्ही कशी आहे घरात.
हम्म कसे आहे परशी परशी बिरशी टॉपमध्ये आहे ना, स्वच्छता असली मी झालं की.
डबल हे मी खाली घेतलेलं खाली ठेवलंय. किचन काटा पण मी पहिल्या एक दिवशी ना भाकरी करत होती तर मला म्हणली किती गदडी आहे पूनम, तू किचन काटा साफ करत नाही.
हम्म हम्म
शॉर्ट व्हिडिओ मध्ये का कोणतरी मला म्हणलं होतं, दोघं तिघं म्हणली होती. तर ती भाकरी झाल्या करताना मग येते तर ती भाकरी म्हणून करायला नको वाटतं त्या. तर ही रोजच्या रोज सकाळ स्वयंपाक करू रात्री स्वयंपाक करू पुसून घेत असते.
हम्म मग काय शिगडी लई तापली का?
तर होते पाणी पण
लसूण बिसून बारीक करायला लागल.
त्याच्यावर पाणी ठेवलंय कारण घामातून पाणी खाली येते म्हणून.
हम्म तेल ओतले ना त्यात भरपूर, नाही लागत.
नाही लागत.
चिमटा कशाला ठेवला त्यात खिडकीत?
ती कोणी पोरांनी आणून ठेवलंय वाटतं, त्याला लय दिवस झाला आहे आता, आठ दिवस होऊन गेले त्याला.
होय. मित्रांनो तुम्ही पण या बरं का आपल्या घरी आवर्जून मटण खायला.
शेवटचं म्हटलं नाही बरं का, आता धुणं सरावून काढणार आहे.
हां आता ही आता आजच्या नंतर आता लवकर आठ दहा दिवस तर आमच्या सुवासनी होस तर अजिबात आता मटण नाही काय नाही.
भिंती भिंती सगळं धुवून घ्यायचं आहे.
आता सगळं संपूर्ण घर पसारा बाहेर काढून आम्ही धुणार आहे.
चार घालू पाच घालू पण सवासणीला समजा निर्मळच करावं लागतं.
हां सगळं धुवून बिन स्वच्छता करूनच आम्ही देवाच्या सुवासने घालणार आहे त्या. मग नंतर पुन्हा अजून मटणाचा दणका कार्यक्रम, देवदेव झाला का पुन्हा काय, पुन्हा अजून दणका द्यायचा, काय दिलं पडायचं नाही. <laughs> है ना. मला लय भुका लागली का, पण काय करायचं इलाज नाही आता.
तुम्हाला कायमच भूक लागते, कधी म्हणता का मला भूक लागली नाही?
अगं
सकाळीच खाल्ले नाही मी बी तुमच्या बरोबर. तिकडं जाऊन स्वयंपाक करून चुलीच्या धगी मोरा माझ्या आंघोळ झालती पूर्ण.
अगं धावपळ असते माझ्या मागे सारखी.
म्हणलं सवाशी नागा नसला भाऊजा इथं गण राव नाही ना राव, ते नव्हतं काय खाल्लं माहिती आपल्याला. तर म्हटलं राव नाही ना राव, मग समधीकडे पुढं पुढं करणं बी आपण बरोबरच.
हे बघा रॅक कसं आहे आपलं, मस्त पैकी बघा, मस्त पैकी बघा. डबा बिबा कसं लावले आता.
पोरीला जाऊ दे, सुजनी मीच काटून गेली आता पेलं बिलं उलट पालत करून.
चार सुज्ञ आहेत बघा, चार पाच बघा, एक दोन, ह्याच्यावर दोन आहे ती चार झाले का, आणि ही मोठे एक पाच सुज्ञ आहे ती.
वर एक आहे मोठं, तिथे एक मोठं आहे.
आणि चहा तर घरात कोणच पेत नाही.
दूध शोधायला लागते ती, तूप शोधायला लागते ती, अजून पाणी एखाद्या वेळेस घाणबीण असलं तर शोधायचं नाहीच येत शक्यतो.
हम्म
फिल्टर बसवून घ्यायचं आहे बरं का हळूहळू आपल्याला तसलं, कारण आम्ही बोरचं पाणी पितोय बघा. मला एकदा त्रास झालता मुतखड्याचा, ती सलाईनवर कवर झालं मला मागच्या पाच सात महिन्यात झालता मला त्रास.
नाही नाही घेऊ, नाही घेल फिल्टर घेऊ घे मस्त पैकी.
बोरच्या पाण्यात क्षार असते तर म्हणते ते.
बाहेर वातावरण लय भारी झालं हे.
पाऊस आलता की मगा कसला, कापड घरात टाकले त्या कूलर खाली.
शिपिन पाणी गरम होत आलं बघ.
हो दे.
आता यात काय काय टाकणार आहे?
कशा
सांडलं बरं का पाणी.
आता काय नवीन आहे मी सगळी रेसिपी सगळ्यांना माहीत झाली ऑल महाराष्ट्रात, तुम्हाला आता माहीत नाही का काय काय टाकणार आहे?
हॅलो, पाणी लय सुटलंय का मिठाला,
सुटलं का?
जबरदस्त पाणी सुटलंय.
त्या दिवशी पाणी दादाच्यात मला करायचं जरा अवघडलं होतं. आपल्या आपल्या घरी कसं आपल्या हाताखालचं असतं.
आपल्या घरी आपल्याला करता येते. गॅस जरा अलीकडे सारत आहे वाकून तुला बघायला लागतं या. हा हा इथल्या एवढ्या भिंतीकडे पलीकडे सारायची काय गरज आहे आता. आता बघ बरं तुला येते का कानू पायाखाली चालत असलं
नका खाय पण
ऊन चालतोय तसलं नाही नाही पाडे घेत आपली सरळ.
तुलवे काय नको मला. ताट हल्लं, ताट हल्लं वरच.
हम्म अर्ध्या तासात दणका होतो शिजून.
भाकरी करते की बाजरी दळून आणायची,
हम्म बाजरी पीठ संपला असेल, नीट करून बाजरी दळून आणूया मस्तपैकी दोन तीन पायल्या.
नीट करायची अजून.
माणसासारखीच असते ते आपल्या घरी, त्यामुळे कोण नाही कोण नाही, त्यामुळे आपल्याला बाजरी
धुणं सारवण केल्यावर गव्हाचं नवीन आणून हाय, पण नवीन आणावं लागते सवासणी दळून.
हम्म नवीन आणू की बाजरी नुसती आणू आता. आपल्याला बाजरी भरपूर लागते बघा, कारण माणसं सारखी
तांदूळ तर आहे तर आपल्याला आता भाताला, कारण भात आमटीत बघा आमच्याकडे रेशनच्या तांदळाचा भात लय नटू नटू खाते ते.
सारखी माणसं येत जात असते ती. हम्म तर मित्रांनो चालू आहे बघा, जे आहे ते रेग्युलर आपण दाखवत असतोय.
तेवढ्या तोंडा मोरच्या चांगला
आता चालू आहे मटण शिजायला बघा, दार लावून मटण शिजायला चालू आहे बघा.
कढई तापली दावा तिकडे आधी.
<laughs> तर या आवर्जून या आपल्या निलेश भाऊच्या घरी मटण खायला एक वेळेस. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.